नमस्कार मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम खास आहे. जी माझ्यासारखी तरुण मंडळी आहे किंवा सहज बोलता बोलता बोलून जातात की गावात काय आहे, गावात काय पैसा ठेवला आहे का, तर हे सगळं कोकणामध्ये राहून काय होणार आहे, मुंबईमध्ये जायला पाहिजे, शहरात जायला पाहिजे. तर या बाकीच्या गावांसाठी हे ठीक आहे, पण आमच्या गावामध्ये हे लागू नाही होत की गावात पैसा नाही. आमच्या गावात जाम चिकार पैसा आहे. आमच्या गावातली माणसं साधं पाणी नाही पित, मिनरल वॉटर पितात पैशाचं, असं विकत घेऊन पाणी पितात. त्यामुळे पैसा नाही असं बोलूच शकत नाही. नॉर्मल पाणी पित नाही, बिसलरी आणि अदर ब्रँडचं पाणी दहा रुपयाला जी बॉटल, वीस रुपयाला बॉटल भेटते ते पाणी पितात. त्यामुळे पैसा चिकार आहे. असं मी का बोलतो आहे तुम्हाला च्या पुढे दोन तीन व्हिडिओ दाखवतो, त्या व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही ठरवा.
हे प्लॅस्टिकचं जरा नियोजन, गावाला आलो आपण, सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, आपली बाटली फेकू नका कुठे पण. हे अशी गुरं खातात, गुरातून गुराच्या तोंडातून ओढून घ्यावी लागली अक्षरशः मला. ही पहिली वेळ नाही, अशी चौथी पाचवी वेळ आहे. जेवढं आपल्याकडून जमेल तेवढं करतो, पण असं नेहमी रोज नाही करू शकत ना.
तीच बॉटल आहे, नीट बघा, चावून चावून आहे ना, गुराला चावून ती पण नाही होत आहे. जर त्याच्या पोटात गेलं ते वितळणार आहे का सांगा मला, जिरणार आहे का या पोटात? ग्रामपंचायतीने आपल्या दिलेत, असं पण नाही की नाही दिलेत, डबे दिलेत, हे त्याच्यात टाका. लोक यूजच करत नाही, रिकामं आहे पूर्ण, तर त्याच्यात टाका, बाकी काहीच म्हणणं नाही. पाणी पिया तुम्ही, काय पियायचं आहे पिया, पण तुम्ही ह्याच्यात टाका, ते विलीन होईल. गुरांना लय त्रास होतो ह्याचा, गुरांना, निसर्गाला, सगळ्याला त्रास आहे. मुक्या जनावरांचा विचार करून तुम्ही तरी असं वागू नका. आणि हे असं कोण वागत असणार, ज्यांच्या घरामध्ये खरंच जनावरं नाही आहेत ते असं वाग. पण असं नाही आहे ना की पूर्ण या गावामध्ये असं एक पण गाव नसेल, एकाच दुसरं गाव असेल, वाटत नाही मला, एवढा अभ्यास नाही माझा, पण मला असं वाटत नाही की एक पण गाव असेल की ज्याच्याकडे या पन्नास वर्षात, चाळीस वर्षामध्ये, गेल्या पिढ्यांमध्ये की गुरं नव्हतीच. आज तुम्हाच्याकडे जे हे तुम्ही वागताय, तुम्ही तुम्ही पण कधी ना कधी गुरं पाळलेली असणारच. तर तुम्हाला असं प्रेम नाही गुरांबद्दल असं नाही आहे, तर नका करू हे अशा गोष्टी. बाकी तुमची पर्सनल लाईफ आहे, काय करायचं काय नाही करायचं हा तुमचा विषय आहे, काय कोणती वस्तू वापरायची नाही वापरायची, पण निसर्गात नका टाकू हे एवढं सांगू शकतो. बाकीचे अधिकार तर कोणी आपल्याला दिले नाही तुमच्या लाईफमध्ये डोकावून बघायचे की तुम्ही काय करता काय नाही करता.
आणि हे जे करणारे आहेत
यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोचेल, मी नक्की पोचवेल ही व्हिडिओ. आणि फक्त हे रोज राहणाऱ्यांसाठीच नाही आहे, हे एक दिवसासाठी पण येणारे जे गावाला आहेत ना त्यांनी पण सगळ्यांनीच, म्हणजे जे येतात गावाला, आपलं प्लॅस्टिक जे आहे ना ते परत घेऊन गेलात किंवा चुलीत जाळलात तरी तरी पण चालेल, पण ते निसर्गात फेकू नका. जनावरांना खूप जास्त त्रास आहे. मी बघितलं आता ही चौथी पाचवी वेळ आहे माझी जनावरांच्या तोंडातून काढायची. तर कोणाला हर्ट करायचा, मन दुखवायचा विचार नाही, पण बघा जमलं तर व्हिडिओ मनावर घ्या थोडं.